राम राम शेतकरी मित्रांनो. दिनांक 12 मे पासून अचानक वातावरणात बदल झालेला आहे आणि या बदलामुळे कुठं मुसळधार पाऊस पडत आहे, कुठं गारपीट होत आहे, कुठं जोराचा वारासुद्धा वाहत आहे. आणि याविषयी आपल्याला भारतीय हवामान खातं, राज्य हवामान खातं आणि विविध हवामान अभ्यासक आहेत ते आपल्याला अंदाज देऊन आपली गैरसोय हे टाळत आहे. तर असाच अंदाज दिनांक 14 मे ते 17 मे दरम्यान आपल्याला दिला आहे हवामान अभ्यासक श्री पंजाब डख यांनी. तर काय तो अंदाज आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण Active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच आपल्याला वेगवेगळी कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. तर बघूया मित्रांनो, पंजाब डख हे आपल्याला काय अंदाज देत आहेत.
शेतकऱ्यांसाठी हा तातडीचा मेसेज.
आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे, पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी. तर विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वारं राहणार आहे, विजा राहणार आहे, पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जवळपास 17 तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, 18 मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
या प्रकारे हवामान अभ्यासक श्री पंजाब डख यांनी अंदाज दिलेला आहे आणि नक्कीच आपण या अंदाजानुसार आपलं नियोजन करून आपली गैरसोय टाळावी. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.